आता आपण सुरुवातीला हळदीचा साबण घेऊया. हळद हळद साबण,
हळद आणि गुलाब एकत्र ना?
हळद गुलाब हो.
हं.
साहित्य लिहा खाली एकत्र हो.
हळद आणि गुलाब एकत्रच ना?
हळद गुलाब एकत्रच करू शकतो. किंवा आता बघा, ज्यावेळेस आपल्याला मार्केटिंग करायचं असतं ना त्यावेळेस सगळ्यांना आहे ना फ्लेवरची आवश्यकता असते. वेगवेगळं असेल तर आहे ना माणसं आकर्षित होतात. हळदीचं वेगळं करू शकतो, गुलाबाचं वेगळं करू शकतो.
बरोबर.
फक्त हळद टाकायची, दुसऱ्या ह्याच्यात फक्त गुलाब टाकायचा. सेम प्रोसिजर दोन्हींना पण.
बरोबर.
त्याचा रंग पण बदलतो त्याच्यामुळं.
बरोबर.
त्याच्यामध्ये घ्या
हं.
कास्टिक सोडा शंभर ग्रॅम, गोमूत्र अधिक पाणी एकशे पन्नास एकशे पन्नास ग्रॅम,
हं. आहोत आहोत आम्हाला.
मिली मिली हो. आता मिली आणि ग्रॅम आता आपल्या काय होतं, वजन काटा आहे त्यामुळं मिलीचं असलं तरी आपण ग्रॅमच पकडतो, त्याच्यात किती थोडंसं अंतर येतं.
हा, थोडासा बदल होतो.
हां,
ते कन्वर्ट करता येतं.
घ्यायला बरं पडतं.
त्यामुळं आता ते काय होतं, पाणी मोजायचं हे आपल्याला अवघड पडतं, मग आपण याच्यावरतीच घेतो.
बरोबर बरोबर, तेच बरोबर.
त्यानंतर त्याच्यामध्ये खोबरे तेल येणार आहे सहाशे एम एल, सहाशे ग्रॅम सहाशे मिली,
सहाशे एम एल खोबरेल तेल.
दिलं ना ते सहाशेच ना?
सहाशे.
सहाशे ग्रॅम खोबरे तेल.
हां.
हळद घ्या पन्नास ग्रॅम आणि गुलाब पाकळ्या वीस ग्रॅम.
गावठी गुलाब ना?
हो, गावठी गुलाब सुकलेला पाकळ्या
वीस ग्राम.
वीस ग्रॅम.
आणि
तर ओले टाकले तर ओले टाकले तर
भीम्स हा ओल्या टाकल्या तर त्याचा वास येतो नंतर, त्या हे होतात कुजतात. भीमसेनी कापूर वीस ग्रॅम,
तेव्हा येईल आहे ना मोबाईल.
हम्म.
हा, गुलाब पकडायला झाला.
भीमसेनी कापूर वीस ग्रॅम, गुलाब पाकळ्या वीस ग्रॅम, भीमसेनी कापूर वीस ग्रॅम.
हां.
गोबर पावडर म्हणजे आपल्या शेणाची खांडाची पावडर अधिक बेसन पीठ,
किती गोबर पावडर?
सांगतो ना, अधिक बेसन पीठ अधिक ज्वारीचे पीठ, गोबर पावडर अधिक बेसन पीठ अधिक ज्वारीची पावडर तीस प्लस तीस प्लस तीस ग्रॅम, प्रत्येकी तीस ग्रॅम थोडक्यात.
म्हणजे टोटल नव्वद ग्रॅम ना?
हो, टोटल नव्वद ग्रॅम. आता याच्यामध्ये बघा गोबर पावडर, बेसन आणि ज्वारीचं पीठ टाकायचं कारण आहे, बेसन आणि ज्वारीचं पीठ आहे ना मळ सगळ्यात जास्त लवकर खेचतं, त्यामुळे ते प्रत्येक साबणांमध्ये कॉमन आहे.
बरोबर आहे. नाही.
आता पुढचा लिहूया, कोरफड. कोरफड साबण.
ते आहे बी त्या पाणी ते जे तुम्ही सांगितलं ना ते ब- बनवून ठेवायचं ते लाईचं बी सांगून ठेवा ना याच्यात.
कोरफड बंद.
हा कॉमन सांगूया सगळं, तिन्ही झाले ना, सामान झालं ना, कृती एकदम कॉमन सांगूया.
हे ह्याचं हे नाही का, प्रिंटेड नाही का तुमच्याकडे?
प्रिंटेड नाहीये. आता बघूया, भाऊंनी सुचवलंय पुस्तक तयार करा.
लिहिण्यात वेळ जातो. फोटो वगैरे तर आहेत का ह्याचं? नाही.
आता आहे ना, हे ऍक्च्युली ना आम्ही काय करतोय अनुभवानीच करत होतो. आता हे शिबिर घ्यायचं म्हणून हे लिहिलंय पटापटापटा, आम्ही पण ह्याच्यातच लिहिलंय, सांकेतिक भाषेतच लिहिलंय.
घ्या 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 घ्या.
तुम्ही
अनुभव
हा म्हणजे ह्या फोटोत आहे ना तुम्हाला लक्षात नाही येणार ते ऍक्च्युअल.
लिहून घ्या, प्रॅक्टिकल भाऊ.
किंवा आहे ना त्यासाठी काय करणार आहे आपण बघा,
पीडीएफ बनवून देतो तुम्हाला.
नाही नाही काका, मी काय म्हणतोय, नंतर तुम्ही आहे ना सविस्तर माहिती लिहून मग ते जे ग्रुप करणार आहे ना त्या ग्रुपवरती पाठवलं तरी चालेल.
आता वेळ झाला काय? हा ग्रुप.
किंवा हा जो व्हिडिओ बनतोय ना, हा आपला युट्यूबचा चॅनल आहे Sunil Daphal नैसर्गिक शेती, त्याच्यावरती अख्खी व्हिडिओ अपलोड करणार आहे.
वेळ वाचेल. हा.
हा मग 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 तसं बेस्ट.
म्हणजे मग काय होईल, आपल्याला प्रमाण आणि हे आहे ना आठवलं नाही तर लगेच त्याच्यात पाहता येईल.
काही लिहिण्यात वेळ जातो.
हा, सांगा सांगा.
आता नीम ऑब्लिक कोरफड, कोरफड ऑब्लिक नीम करा, दोन्हीचं एक साथच आहे, फक्त रस वेगवेगळा आहे.
हा हा, बरोबर, वेळ वाचेल.
त्याच्यामध्ये कास्टिक सोडा शंभर ग्रॅम, किती वाजले,
हम्म. जमीन.
दहा वाजले.
पाणी एकशे पन्नास एम एल, एकशे पन्नास ग्रॅम, गोमूत्र पन्नास ग्रॅम, पाणी एकशे पन्नास ग्रॅम,
हम्म.
गोमूत्र एकशे पन्नास.
नाही, ओनली पन्नास.
गोमूत्र पन्नास ग्रॅम. आपण शंभर ग्रॅम साठवून ठेवले पुढच्या कामासाठी, ते पण सांगू. खोबरे तेल सहाशे एम एल,
हा, खोबरेल तेल मगाशी खोबरेल.
भीमसेनी कापूर वीस ग्रॅम, गोबर पावडर, बेसन, ज्वारी पीठ, गोबर पावडर, बेसन, ज्वारी पीठ तीस प्लस तीस प्लस तीस ग्रॅम,
तीस ग्रॅम. तीस ग्रॅम.
हम्म.
कोरफड ऑब्लिक नीम पाने
काय पानं?
कोरफड ऑब्लिक नीम पान आहे त्याची पन्नास ग्रॅम.
हां, पानं. हां, पन्नास ग्रॅम.
कोरफडीचा रस येईल ना पन्नास ग्रॅम.
कोरफडी गरज.
आता हे पन्नास ग्रॅम प्लस हे शंभर एम एल गोमूत्र एकत्र मिक्स करायचं आपल्याला, फिरवून घ्यायचं किंवा कुटायचं आणि त्याचा रस वाटायचा.
कोरफड आणि नीमची पानं पन्नास ग्रॅम घ्यायची का?
नाही नाही, लिंबाचा पाला पन्नास ग्रॅम.
निंबाचा पाला निंबाच्या साबणासाठी पन्नास ग्रॅम, कोरफडीचा पाला कोरफडीच्यासाठी पन्नास ग्रॅम.
दोन्ही
आणि दोन्ही एकत्र
कोरफडीचं तर घर येणार ना सर?
मिक्स करायचं तर दोन्ही पन्नास पन्नास.
आता हे आपण दोन्ही साबणांचं एकत्र लिहितोय बरोबर ना, नीम आणि कोरफडचं.
हा.
कोरफडसाठी पन्नास ग्रॅम कोरफडचं आणि नीमसाठी पन्नास ग्रॅम नीमचं. प्रोसिजर बाकी सगळी सेम, फक्त नीमसाठी नीम वापरायचं, कोरफडसाठी कोरफड वापरायचं.
दोन प्रॉडक्ट वेगवेगळे वेगळे ते दोन्ही त्याच्यात एकाच.
आणि
म्हणजे दोन वेगवेगळे साबण.
वेगवेगळे साबण तयार होणार,
हा, दोन दोन वेगवेगळे साबण.
आणि कोरफड
वेगवेगळे साबण तयार होणार.
करा.
कोरफड आणि नीम एकत्र नाही ना करू शकत?
कोरफड आणि नीम एकत्र केलं ना त्यांचे स्वभाव आणि गुण आहे ना वेगवेगळे,
म्हणजे थोडक्यात हे कोरफडचा वेगळा साबण आणि नीमचा वेगळा हे एकत्र करून करताय.
वेगळा साबण करायचा. नीमचा साबण लिहिताना
दोन साबण वेगळे करायचे, फक्त आपण लिहिताना एकत्र घेतो.
हा हा.
एकत्र लिहिले, प्रोसिजर सेम आहे, फक्त रस टाकताना याचा आणि याचा अलग केलाय.
अच्छा अच्छा, हा, म्हणजे पन्नास ग्रॅम घ्यायचं ते.
पन्नास पन्नास ग्रॅम
हे सगळं सेमच आहे, फक्त एकदा कोरफडचं घ्यायचं, एकदा निमचं घ्यायचं.
हा,
नीमचं घ्यायचं बरोबर,
आता तो रस शंभर एम एल
साबण वेगवेगळे.
कोरफडीचा गर घ्यायचा ना पन्नास ग्रॅम.
गोमूत्रात तयार झाला ना.
गर घ्यायचा किंवा डायरेक्ट असते पान घ्यायचं, डायरेक्ट डायरेक्ट वाटायचं, काहीच अडचण नाही.
हा.
बरं आता ही दुधाचं पण लिहू घेऊ आपण.
आणि यात तुम्ही सांगितले पान गोमूत्रात हे करेल ना.
हा, दूध दूध.
आता कृती लिहूया, कृती लिहूया. आता बघा सुरुवातीला आपण काय केलं,
हां.
दुधाचे
दुधाचं नंतर लिहूया, याची कृती लिहू दुधाचं नंतर लिहू.
एक दोन तीन चार साबण झालेत आपले आता.
कृती वेगळी आहे त्यांची.
हा सुरुवातीला आपण काय केलं, पाणी आणि गोमूत्र घेऊन त्याच्यामध्ये कास्टिक सोडा टाकला बरोबर.
हम्म. हो.
कास्टिक सोड्याची ती लाई आपल्याला साधारण चार तास ठेवावी लागते.
हम्म.
चार तासाच्या आधी त्याच्यात आपण डोकवलं, हात टाकला तर ते हाताला इजा करतं. चार तासानंतर आपण ती वापरायची बरोबर.
हम्म. हां.
आता त्या स्थितीला आपण आलोय.
हम्म. आता पुढची कृती.
त्यानंतर पुढं आता ज्यावेळेस आपण ते मिक्स करणार आहे ना त्यावेळेस परत लिहूया बरोबर ना.
हां, बोला. हो.
आता दुधाचं साबणाचं बघा, दुधाची आता ही लाई आपण चार ते पाच तास ठेवणार बरोबर, पण दुधाच्या साबणाची लाई साधारण बारा तास ठेवावी लागते, नाही तर दूध टाकल्यावर ते फुटतं बरोबर. तर आता दुधाच्या साबणाची साहित्य आपण लिहूया.
पहिली साधी बनवता की पहिली दुधाची?
आता दुधाची पण आपण केलेली ना, दुधाचं साहित्य लिहून घेऊया.
या सर्वांची कृती एकच आहे का?
हा नाही, याला वेगळी थोडी
मग आता या पहिले चार साबण सांगितले त्याची कृती सांगा ना. मग दुधाचं सगळे वेगळे आणि हे
नाही, आता
पहिलं.
साहित्य सांगितलं.
साहित्य,
कृती सगळ्याची सेमच आहे, काय वेगळं?
आता आपण ज्यावेळेस कृती करू ना त्यावेळेस परत लिहून घेऊ, मग पाहिल्यानंतर लक्षात येईल.
आता दुधाचं हे साहित्य सांगून घ्या.
आता बघा दुधाच्या साबणासाठी ना कास्टिक सोडा शंभर ग्रॅम आहे,
हम्म.
घरी आपण एकदा बनवू स्वतः, मी बनवणार आहे.
पाणी प्लस गोमूत्र साठ साठ एम एल,
हम्म.
दूध तीनशे ग्रॅम, तेल खोबरे तेला पाचशे ऐंशी ग्रॅम,
हम्म.
खोबरेल तेल किती?
हम्म.
पाचशे ऐंशी ग्रॅम.
आणि दूध कच्चच घ्यायचं की
दूध कच्चं घ्यायचं. आणि दूध आहे ना सगळ्यात चांगलं म्हणजे आहे ना ब्युटी प्रॉडक्ट्स मध्ये वापरलं जातं ते कोणाचं वापरलं जातं
क्लिन्झिंगसाठी?
म्हशी
बकरी.
अजून?
म्हशीचं.
गावठी गाई.
हे सगळी उत्तर बरोबर आहे, पण त्याच्या आधी ना एक उत्तर आहे गाढवाचं, बरोबर. ब्युटी प्रॉडक्ट्स मध्ये आहे ना सगळ्यात जास्त वापरलं जातं जे आहे ना ते गाढवाचं दूध वापरलं जातं, गाढविणीचं थोडक्यात.
हम्म.
त्याच्यानंतर म्हशीचं आहे, सॉरी त्याच्यानंतर बकरीचं आहे गोट, मेंढी, शेळी मेंढी, त्याच्यानंतर म्हशीचं आहे, त्याच्यानंतर गाईचं आहे.
हा. दूध
काय?
शेळी म्हणजे
मेंढीचं उत्तम आहे. आता बघा इथं
शेळी म्हणजे नंतर म्हशीचं.
गाढवाचं गाढव नंतर
असा क्रम लागतो, सुरुवातीला गाढव, नंतर मेंढी,
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर.
शेळी. कच्चं दूध घ्यायचं, थोडंसं थंड असलं तरी चालेल, तापवायचं नाही.
कच्चं दूध.
<laughs> आता ते भेटण्यावरती
मिळतं ना पुण्यात.
काका, अं, गाढव,
ते का
आलं लक्षात.
मेंढी, शेळी आणि पुढं
मेळी, शेळी, नंतर म्हैस आणि नंतर गाय.
म्हैस.
याचं दूध आपण वापरू शकतो. गायचं दूध जर वापरणार असेल तर आपलं जे पाणी प्लस गोमूत्र एकशे वीस एम एल आहे ते ऐंशी एम एलच करायचं.
कोणतं?
चाळीस चाळीस करायचं.
पाणी प्लस गोमूत्र केले ना आपण साठ साठ केले ते चाळीस चाळीसच करायचं, कारण त्यात पाणी थोडं जास्त असतं गायचं दूध जर वापरणार असेल तर.
हम्म.
आता आपण म्हशीचंच दूध वापरतो कारण ते उपलब्ध होते. म्हशीच्या दुधाचा अजून एक उपयोग आहे बघा, आयुर्वेदामध्ये सांगितले, माहिष्म दुग्धम सुखकर जननाम. ज्याला सुखाची झोप झोप येत नाही त्याने दूध प्यायचं, त्याला सुखाची झोप लागेल.
म्हशीचं.
माहिष्म दुग्धम सुखकर जननाम, म्हशीचं
म्हशीचं का?
सुस्ती, सुस्तीसाठी.
झोपायचं असेल तर म्हशीचं, जागं राहायचं असेल तर गाईचं.
गाईचं, <laughs> बरोबर. आता आपलं साबणाची कृती पूर्ण झाली, आता पुढचा योग आपण घेऊया, चालेल ना?
हो. ह्याच्यात पुढे काय नाही दुधामध्ये?
आता आपण ज्यावेळेस साबण तयार करू ना,
नाही नाही, हे काय म्हणतात त्याला, भीमसेनी
तेवढंच आहे.
हा प्रश्न,
कापूर वगैरे, पीठ बीट.
भीमसेन कापूर हे नाही टाकायचं त्याच्यात?
खोबरेल तेलापर्यंतच आहे का?
भीमसेनी कापूर आपण टाकू शकतो.
नाही नाही, खोबरेल तेलापर्यंत लिहून दिलं तुम्ही.
खोबरेल तेलाचा पुढे राहिलाय का?
हो.
हा
बरं, आता त्याच्यामध्ये जर फ्लेवर करायचे असतील, हळदीचा दूध हळद, दूध सेपरेट आणि दूध केशर, जवळपास दीड हजार किलोनी ना दूध आणि केशरचा साबण विकला जातो.
हा
मेहमान साहेब आले, मला लक्षातच नाही आलं.
हा, मग त्यांचं सांगा ना मग.
त्याच्यामध्ये बघा अं, भीमसेनी कापूर वीस ग्रॅम,
हां. हम्म.
फ्लेवर म्हणजे कशा
हळद वीस ग्रॅम.
कशाचा आहे रेसिपी?
दुधाचे दुधाचे साबणाची. आता याच्यामध्ये ना अं, ज्यांना हळदीचं बनवायचे त्यात ते हळद वापरू शकतात. सेपरेट दुधाचं बनवायचे त्यात हळद टाकायची नाही. आणि ज्यांना केशरचं बनवायचे, केशर आहे अर्धा ग्रॅम.
हळद किती?
हळद वीस ग्रॅम आणि केशर अर्धा ग्रॅम.
अर्धा ग्रॅम.
कापूर वीस ग्रॅम.
एक ग्रॅमचा अर्धा ग्रॅम.
दुधाच्या साबणामध्ये याच्यामध्ये आपण तीन प्रकार करू शकतो. सुरुवातीला सेपरेट दुधाचा, त्याच्यानंतर दूध हळद आणि दूध केशर. हळदी हळद जर टाकली ना त्याचा रंग सुरुवातीला लालसर होतो, नंतर आहे ना चॉकलेटी पडतो. आणि केशरचा टाकला ना तो लाल भडक होतो आणि नंतर पण लाल राहतो केशरच्या साबणाचा.
दोन्ही एकत्र नाही ना करू शकत?
अं, करू शकतो पण आवश्यकता नाहीये शक्यतो.
पण हा आता जो सांगितलेला तो फक्त दुधाचा आहे.
फक्त दुधाचा.
त्यामध्ये हळद टाकायची.
हा, त्याच्यामध्ये हळद टाकली तर हळदीचा झाला, त्याच्यामध्ये केशर टाकलं तर केशरचा झाला.
आता तुम्ही दोन्ही सांगितलं ते.
दोन्ही तिन्ही पण सांगितलं. किंवा आपल्याला वाटलं सगळं एकत्र करायचे, घरी वापरायचे, सगळं एकत्र करू शकतो. पण आता काय लोकांनी विचारलं होतं आम्हाला व्यवसाय करायचा, व्यवसायामध्ये फ्लेवर लागतात जास्त, बरोबर?
वेगवेगळे फ्लेवर लागतात.
त्यासाठी हे केलंय. आणि हे सगळं ना आम्ही शोधून शोधून करून करून होतंय का नाही होतंय का नाही बघून बघून केलंय.
मग गुलाबच फक्त का मोगरा पण वापरू शकतो?
अं, झेंडूची वापरू शकता, अं, मोगऱ्याची वाळलेली वापरू शकता. आता हे आम्ही प्रयोग नाही केले पण तुम्ही करू शकता.
आम्ही तुम्हाला सांगू.
बरोबर आहे ना? ग्रुपवर तुमचा अनुभव पाठवू शकता.
हो, चाफा आहे.
साबणाविषयी लक्षात आलं.
पण छान आहे.
फुलं सगळे सुकलेलीच घ्यायची ना?
फुलं सुकलेली घ्यायची, सावलीत, उन्हाच्या शेजारच्या सावलीत वाळवायची सगळी फुलं.
हो, चाफा पण. आयला चाफाचं तर लय भारी हा, सोनचाफाचं भारी होईल ना साहेब?
त्र्याण्णव झिरो चार गाडी कोणाची इथे गोठ्यात लावलेली? पुढं लिंबाखाली लावा ना.
काय काय?
सोनचाफा.
यांची गाडी लावायची.
सोनचाफा आहे, त्याच्यानंतर अं, इतर फुलं पण आहे, त्यांचं झेंडूचं पण करू शकतो आपण. वाळलेल्या पाकळ्या, बरोबर, कोणत्या पण वापरू शकतो. पूर्ण वाळल्या की त्या अशा चुरगळून पडल्या पाहिजे अशा त्या. पावडर नाही फार, थोडे थोडे मोठं राहिलं ना मग आंघोळ करताना त्याचा फील येतो बरोबर. आता आपण पुढचे उपकर चालू आहे कारण आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कव्हर करायच्या.
हो, चला. ह्याच्यात काय?